पहिले नमन पाताळी शेषाला, दुसरे नमन धरणी मातेला,
दुसरे नमन धरणी मातेला, दुसरे नमन धरणी मातेला,
तिसरे नमन गावीच्या देवाला, चौथे नमन चंद्र सूर्याला,
चौथे नमन चंद्र सूर्याला, चौथे नमन चंद्र सूर्याला.
पाचवे नमन स्वीकारावे पाची पांडवान, पाचवे नमन स्वीकारावे पाची पांडवान.
दिला माकलेचं वरदान आमच्या भैरवनाथान, दिला माकलेचं वरदान आमच्या भैरवनाथान.
सहावे नमन साई सागराला, सातवे नमन ताता ऋषीला,
सातवे नमन ताता ऋषीला, सातवे नमन ताता ऋषीला,
आठवे नमन आठव्या कृष्णाला, नववे नमन उखंडाला,
नववे नमन खंडाला, नववे नमन खंडाला.
दहावे नमन चला करूया दशमुखी रावण, दहावे नमन चला करूया दशमुखी रावण.
दिला माकलेचं वरदान आमच्या भैरवनाथान, दिला माकलेचं वरदान आमच्या भैरवनाथान.
अकरावे नमन अंजनी सुताला, अकरावे नमन हनुमंताला, हनुमंताला, अकरावे नमन हनुमंताला. रंग भरावा या खेळाला, खेळ तुझा देवा मांडला,
खेळ तुझा देवा मांडला, खेळ तुझा देवा मांडला.
शरण तुझला हे नटराजा पूजी तू मनान, शरण तुझला हे नटराजा पूजी तू मनान.
दिला माकलेचं वरदान आमच्या भैरवनाथान, दिला माकलेचं वरदान आमच्या भैरवनाथान.
नमन
पराव नमन हो पराव नमन.
अहो आकाशी मेघाला, हो आकाशी मेघाला,
आकाशी मेघाला हो आकाशी मेघाला.
अहो दरिया सागरा, हो दरिया सागरा,
दरिया सागरा हो दरिया सागरा.
अहो मंडपी दिव्याला, हो मंडपी दिव्याला,
मंडपी दिव्याला हो मंडपी दिव्याला.
अहो वाजवी, अहो वाजवी मृदुंग्या,
वाजवे मृदुंगा हो वाजवे मृदुंगा.
अहो बैसले सभेला, हो बैसले सभेला,
बैसले सभेला हो बैसले सभेला.
अहो खेळत्या गड्याला, हो खेळत्या गड्याला,
खेळत्या गड्याला हो खेळत्या गड्याला.
अहो बारवन मना मी कोणाशी बोलू, बारवन मना मी कोणाशी बोलू,
बारवन मना मी कोणास बोलू, बारवन मना मी कोणास बोलू.
सर्व देवाचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे अमचरणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे अमचरणा.
ओ शिव पार्वती गजानना, रंग भरू दे अमचरणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे अमचरणा.
ओ सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो.
सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो.
ओ सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो.
सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो.
रुनझुन चाले राधा मैना, रुनझुन चाले राधा मैना,
चाले राधा मैना, चाले राधा मैना.
अहो रुनझुन चाले राधा मैना, रुनझुन चाले राधा मैना,
चाले राधा मैना.
रुणझुण चाले राधा मैना.
अहो चुम चुम पायी वाजती पैजण, चुम चुम पायी वाजती पैजण,
चुम चुम पायी वाजती पैजण, चुम चुम पायी वाजती पैजण.
अहो चुम चुम पायी वाजती पैजण, चुम चुम पायी वाजती पैजण.
चुम चुम पायी वाजती पैजण, चुम चुम पायी वाजती पैजण.
धन्यवाद.
शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार. देव भैरवनाथ नमन मंडळ रानपाट शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतायत, तर सर्वांनी कृपया टाळ्यांच्या गजरात त्यांचा कृपया सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा स्वागत करायचं आहे. आणि कृपया टाळ्या वाजवा. धन्यवाद मंडळी, धन्यवाद, thank you. करत राहा. धन्यवाद भटकर साहेब.
परशा नाव दिली.
यांचा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आजचा हा शो हाऊसफुल करण्यामध्ये अतिशय मेहनत घेतलेली आहे.
या कार्यक्रमासाठी आणि मित्रमंडळ जय वाघोबा मित्रमंडळाच्या उपक्रमासाठी आपण कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल मी त्या मित्रमंडळाच्या वतीनं आपले शतशः आभार मानतो आणि या दोन्ही लोककलांना हे मित्रमंडळ, जय वाघोबा मित्रमंडळ
भाई भाई दाखव काय कसं वाटलं नमन आतापर्यंत? दादा, नमन कसं वाटलं सांग.
विविध उपक्रमांना अ, निधी संकलनासाठी हा कृष्णा भावाचा आवाजच कडक आणि नमनच कडक.
कडक? का म्हणतो?
या दोन्ही लोककला या मित्रमंडळाच्या वतीनं पुढे घेऊन जात असताना.
मग सॉरी. ए नमन कसं होतं? ओ अध्यक्ष, नमन कसं होतं?
एक नंबर.
काढला काय बोललो कार वा
लगेच काढून टाकतो.
नमन कसं होतं?
काय मस्त, सुंदर. कडक रानपाटकरांचं नमन आहे.
हम्म. चला, ही सगळी रानपाटची मंडळी आहेत बरं का. ही नुसते कचऱ्यासारखी. ही जी माणसं जात आहेत ना, हे नमन बघायला आलेली बरं. ही सगळी मंडळी खेळ बघायला आलेली. हे खेळ संपलं काय? खेळ संपले? नमन संपल्यावर गर्दी. चला चला. आता कोण इकडे?